धुळे तालुक्यातील अंगणवाडी केंद्रांना जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे यांच्या स्वखर्चातून 230 अंगणवाडींना मोफत पिण्याच्या पाण्याची टाकी वाटप. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी धुळे शहरातील मोहाडी परिसरातील यशवंत माध्यमिक विद्यालय मैदान या ठिकाणी धुळे तालुक्यातील 230 अंगणवाडी केंद्रांना या ठिकाणी जिल्हा परिषद विद्यमान अध्यक्षा धरतीताई देवरे यांच्या वतीने या ठिकाणी मोफत पिण्याच्या टाकीचे वाटप या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुभाषदादा देवरे, जिल्हा परिषद अध्यक्ष धरतीताई देवरे, महिला बालकल्याण सभापती ज्योतिताई बोरसे, जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील, जिल्हा परिषद सभापती सोनीताई कदम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हेमंत बदाने, बाल विकास प्रकल्प अधिकारी दीपाली देसले, अर्चना मोरे, पाटील मॅडम आदी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर आर्वीचे पंचायत समिती सदस्य अण्णा शेंडगे, तिखी सरपंच श्रीराम पाटील यांच्या उपस्थितीत सुरुवातीला कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तदनंतर या ठिकाणी या टाकी वाटपाच्या प्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला फीत कापून सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत टाकी वाटपाचा कार्यक्रमास सुरुवात झाली. तर धुळे तालुक्यातील अंगणवाडी केंद्रांना अध्यक्ष धरतीताई देवरे या महिला बालकल्याण सभापती होते, त्यावेळेस पासून या ठिकाणी अंगणवाडी सेविकांच्या अडीअडचणी त्यांनी समजून घेतल्या होत्या. त्याचबरोबर त्यांना त्यावेळी विविध समस्यांमध्ये प्रामुख्याने या ठिकाणी या बालकांना पाण्याची व्यवस्था होत नव्हती, ती बाब लक्षात घेता विद्यमान अध्यक्षा धरतीताई देवरे यांनी याबाबत लक्ष घालून या ठिकाणी या सर्व 230 अंगणवाडी केंद्रांना स्वखर्चातून मोफत टाकी वाटप कार्यक्रम घेण्याचा ठरला. त्यानुसार आज जर कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर लहान मुलांना त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून त्यांनी स्वखर्चातून सदर या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या व त्या माजी अध्यक्ष सुभाषदादा देवरे यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आल्या. तर यावेळेस मोठ्या संख्येने सर्व 230 अंगणवाडी केंद्राच्या अंगणवाडी सेविका, त्याचबरोबर धुळे तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
तर त्यांचं महत्त्वाचं केंद्र म्हणजे अंगणवाडी आणि जेव्हा ते शाळेत जातो, त्याचं जीवनातलं ते पहिलं पाऊल असते. परंतु ते पाऊलच्या आधी जे महत्त्वाचं पाऊल जे मुलं टाकतात ते म्हणजे अंगणवाडी केंद्र. आणि अंगणवाडी केंद्रामध्ये मुलांना एक आकार दिला जातो आणि म्हणून अंगणवाडीमध्ये सगळ्या वस्तूची मांग पाहिजे. त्याच्यामुळे मला विचार आला, जे आपण धुळ्या तालुक्यामध्ये जे कुपोषित मुलं आहे, ज्या महिला प्रेग्नेंट महिला आहे, पोषण आहार आहे आणि आपला महिलाचे जे आरोग्य आहे आणि जर आरोग्याविषयी बोलणं गेले तर शुद्ध पाणी आणि स्वच्छ पाणी हे सगळ्यात महत्त्व आहे. त्याच्यामुळे मला विचार आला की माझ्या अंगणवाडीचा मुलांना पाण्याचा प्रश्न नको व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे हे आज आपण ह्या पाणीचं डिस्ट्रीब्युशन करतो आहे. धुळे तालुक्यामध्ये आपण 230 अंगणवाडीमध्ये हे पाण्याची टाकी आपण देणार आहे. तर हे सांगताना खूप आनंद होतो आहे की आपण धुळे तालुक्यामध्ये एकही अंगणवाडीला आता पाण्याचा प्रश्न राहणार नाही. आणि या धुळे तालुकाच नाही तर पुणे धुळे जिल्ह्यामध्ये माझे प्रयत्न राहील की पुणे धुळे जिल्ह्यामध्ये जे अंगणवाडीचा पाण्याचा प्रश्न असेल तर नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेल. अनेक अंगणवाडीला व्हिजिट केली होती, आपल्या महिलांना पण भेटली होती. बरेचसे आपले समस्या मी समजून घेतले, बरेचसे तुमचे समस्या आहेत ते पण मला माहिती आहे. पण हे मला सांगताना खूप आनंद होतो आहे की 2 दिवसापूर्वी आपले सरकारने आपलं मानधन वाढवलं आहे आणि हे फक्त तुमच्या मेहनतीमुळे आणि तुमच्या कामाची पावती तुम्हाला मिळाली आहे. आज जेव्हा मी महिला बालकल्याण सभापती होती तेव्हा जेव्हा मी व्हिजिट करायची तेव्हा महिला मला बरेच सांगायचे की ताई, आम्हाला बरेचसे प्रॉब्लेम आहे, आम्हाला खूप वर्कलोड आहे, परंतु तुम्ही खूप त्याच्यामध्ये चांगलं काम केलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये जसं सैनिक आपला देशाची रक्षा करतो, तुम्ही तुमच्या गावाची रक्षा केली, तुमची स्वतःची काळजी घेतली नाही, परिवारची काळजी घेतली नाही, पण तुम्ही त्या गावाच्या लोकांची काळजी घेतली. आणि ज्या तुम्ही जे ऑन ड्युटीमध्ये ज्या महिला कोरोनासारख्या आजारामध्ये ज्यांना जीव गमावला त्यांनी आज आपल्या महिला बालकल्याणच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपण त्या परिवाराला मदतसुद्धा केलं. त्याला खरंच मला समाधान पण वाटतो आहे की आपण महिला विभागाकडून त्यांना एक मदत करू शकलो. आज या ठिकाणी तुम्ही दिवस रात एक करून त्या मुलाला शिकवता, पुढे पाठवता. बघायला गेलं मी नेहमी सांगते, जेव्हा मुलं एक घरात बाहेर पडतो तर ते आईला सोडून आईकडेच येतो, कारण तुम्ही एक आईचं आणि शिक्षकचं दोघांचं तुम्ही ते रूप तिथे तुम्ही करत असताना ते मला खूप सांगताना चांगलं वाटले आहे. आणि आज या ठिकाणी आपण सगळ्या एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थिती राहिली आणि साहेबांनी म्हटलं की वजन काटा, आता महिला म्हणत होते की त्यांना जसं जसं आपण सांगितलं जेवढं दिलं तेवढं मागणी चालूच येणार आहे, परंतु माझा पूर्ण प्रयत्न राहील की जे काही आपण मागणार आहे ते आम्ही 100% जेवढं आमच्याकडून होईल तेवढं आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करू. आणि किती 800 वजन काटा आपण 1000 दिले आहे, 1200 दिले आहे आणि 800 अजून बाकी आहे, तर ते पण आपण लवकरात लवकर अंगणवाडीमध्ये देणार आहे. तर माझी एवढीच एक इच्छा आहे की मुलं आपल्याकडे येतात त्यांची काळजी आपण घेतो. आणि आता आपला अजून एक जबाबदारी वाढली आहे, म्हणजे पाणीच्या टाकीला स्वच्छ ठेवणे, ते पाणी भरून ठेवणे आणि त्या मुलांना ते पाण्याचा उपयोग करणे. ते खूप तुमचं काम वाढलं आहे, परंतु माझी हीच इच्छा आहे की त्यांचा चांगला वापर करा आणि मुलांना पण द्या. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळे इथे उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद करते.